कुठल्याही बँकेत साधं अकाउंट नसलेला आणि दोन्ही खिसे रिकामे असूनही जगातील सर्वात श्रीमंत राजकारणी या महाराष्ट्राने पाहिलाय, तो म्हणजे ठाणे जिल्ह्यातील टेंभी नाका येथील शिवसैनिक धर्मवीर आनंद दिघे. गुरूंवरील श्रद्धा, निष्ठा आणि पक्षवाढीसाठी केलेले कार्य तसेच गोरगरिबांसाठी न्यायालयाच्या चौकटी मोडून दिलेला न्याय याबाबत सर्वांना माहिती व्हावी यासाठी सिन्नर येथील शिवसेना महिला आघाडीच्या शहर संघटक कल्पना रेवगडे यांनी गंगाधर चित्रमंदिर येथील धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाचा स्वखर्चातून संपूर्ण शो बुक करून तो शहरातील महिलांना दाखवला. त्यास महिलांनी देखील उदंड असा प्रतिसाद दिला. सगळेच राजकारणी सारखे नसतात, काही आनंद दिघे असतात. आनंद दिघे हे नाव कदाचितच कुणाला माहीत नाही असा राजकारणी शोधून सापडणार नाही. अपवाद मात्र नवयुवक व युवती असतील. जितके प्रेम व श्रद्धा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंवर शिवसैनिकांची आहे, तितकीच निष्ठा व श्रद्धा ठाणेकरांची धर्मवीर आनंद दिघेंवर होती, आहे आणि सदैव राहील. बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे तर ठाण्याचे बाळासाहेब ठाकरे आनंद दिघे होते. त्यांच्या जीवनचरित्रावर प्रवीण विठ्ठल तरडे यांनी धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा चित्रपट बनवला आणि त्यात प्रसाद ओक यांनी हुबेहूब आनंद दिघे यांची भूमिका साकारली. त्या काळी शिवसेना काय होती, कार्यकर्त्यांचे कार्य काय होते हे सर्व सिन्नरमधील महिलांना माहिती व्हावी यासाठी शिवसेना महिला आघाडीच्या शहर संघटक कल्पना रेवगडे यांनी मंगळवार रोजीचा बाराचा शो संपूर्ण बुक करून तो चित्रपट महिलांना मोफत दाखविला. त्यासाठी सिन्नरमधील महिलांनी देखील त्यांना उदंड प्रतिसाद देत चित्रपटाचा आनंद लुटला. यावेळी अनेक महिलांनी कल्पना रेवगडे यांच्या उपक्रमाचे तोंड भरून कौतुक करत आनंद दिघे काय होते, त्यांचे कार्य कसे होते याबाबत त्यांच्यामुळे समजल्याची भावना व्यक्त करण्यात आली. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
अ, मला धर्मवीर पिक्चर पाहून मला मनामध्ये फार स्फूर्ती आलेली, अन्यायाविरुद्ध कसं लढावं आणि या ह्या आपला जो हा म्हणजे जो आपल्या इतर ठिकाणी जो दुष्टाचार चालला आहे त्याच्यावर कशी मात करावी आणि महिलांना त्याची एक चांगलं प्रोत्साहन मिळालेलं आहे आणि मला त्याच्यातून खूप आनंद वाटला आहे आणि खूप खूप छान वाटतं.
कल्पना रेवगडे, शिवसेना महिला आघाडी शहर संघटक. अ, माझा मानस होता सर्व माझ्या अ, सिन्नर शहरातील महिलांना हा धर्मवीर धर्मवीर पिक्चर दाखवा म्हणून आणि अ, ह्या पिक्चरपासून महिलांना खूप प्रोत्साहन मिळेल आणि राजकारण हा एक महिलांचा अ, गैरसमज असतो, तो एक डोक्यातून जाईल. अ, त्यांनी अ, जे काम केलं ते एकदम निस्वार्थीपणे केलं, कुठल्याही प्रकारचा त्यांनी स्वार्थ त्याच्यात बाळगला नाही. त्याच्यामुळे राजकारण हा एक वाईट भाग आहे असा विषयच नाहीये, असंच मला माझ्या सर्व अ, महिलांना सांगणं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
सुरेखा सुधीर रेवगडे, सरपंच पाडळी.
राजकारणात म्हणजे माझं पंधरा वर्षापासून अ, राजकारणात आहे मी आणि आता पण अ, आनंद दिघे साहेबांची मूवी बघितल्यानंतर माझ्यामध्ये म्हणजे इतकं प्रोत्साहन आलं की राजकारण म्हणजे वाईट नाही आहे. करायचं असेल तर आपण खूप काही करू शकतो. गावातच नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये प- काही स्कीम राबवायची असेल तर आपण राबवू शकतो. आणि कुठं वाईट जर घडत असेल तर तिथे आपण सगळेच अ, एकटं काही करू शकत नाही म्हणजे.
ते कोणालाही माहीत नव्हतं. ते पिक्चरच्या रूपाने का होईना आम्हाला सर्व महिलांना कळालं. अशा थोर माणसांनी जे केलं ते आजपर्यंत कोणालाही माहीत नव्हतं आणि या पिक्चरच्या रूपाने सगळ्यांना मिळ माहिती झालं. हे खूपच म्हणजे अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं त्यांचं हे कर्तव्य बघून. आपण सगळ्यांचा इतिहास बघतो, पण या एका माणसाचा इतिहास आजपर्यंत कोणालाही माहीत नव्हता आणि तो पिक्चरच्या रूपाने सगळ्यांना माहीत झाला. यांनी ज्यांनी हा पिक्चर निर्माण केला त्यांचे खूप खूप आभार. एक राजका आपला राजकीय पक्ष म्हणून नाही, पण त्याची जी खरी जी आत मनापासूनची जी तळमळ होती ती आज प्रत्येक माणसापर्यंत पोहोचली. एवढं बोलून माझे दोन शब्द संपले.
शिवसेनेचा ठाणेवाग आनंद दिघे साहेब हे नाव आजपर्यंत आम्ही ऐकलेलं होतं, पण आम्ही त्यांना बघितलं नाही, हे आमचं दुर्दैव. पण आज चित्रपट बघून आम्हाला ते अनुभवायला मिळालं, हे आमचं नशीब मानतो. समाजकार्य समाजकार्य ऐंशी टक्के आणि राजकारण वीस टक्के हे जे आम्हाला अनुभवायला मिळालं, ते बघायला मिळालं, ते आनंद दिघे साहेबांच्या कार्यातून आम्हाला आज खूप काही शिकायला मिळालं तो चित्रपट बघून. मी आज आवर्जून सर्वांना सांगते की हा चित्रपट नक्कीच बघा, त्यातून शिकण्यासारखं खूप काही आहे. आणि शिवसेना हा एकच पक्ष आहे की तिथे स्वार्थापोटी कोणीही काम करत नाही, तर तिथे सर्व समाजकार्य समाजसेवा जास्त करतात.
जय महाराष्ट्र. धर्मवीर हा असा पिक्चर आहे की जो महिलांसाठी खूप चांगला आहे आणि प्रत्येक शहरामध्ये एक असा धर्मवीर जन्माला यायलाच पाहिजे आणि आनंद दिघे यांनी परत जन्माला यावं असं असं मला तरी वाटतं. सर्व महिलांच्या वतीने मी असं म्हणते की आनंद दिघे सर्वांना हा सर्वांना असं वाटतं की आनंद दिघे परत जन्माला यावे किंवा त्यासारखा नेता परत एकदा जन्माला घ्यावा किंवा तसं सर्वांनी जसं वागावं, त्यांनी जसं वागले तसं वागावं, पक्ष न धरता त्यांनी खूप खूप समाजसेवा केली आणि महिलांचं खूप म्हणजे खूप त्यांनी आदर केला. बस, जय महाराष्ट्र.
आपल्या कल्पनाताई रेवगडे शिवसेना शहर प्रमुख यांनी आज सर्व महिलांसाठी सिन्नर तालुक्यातील महिलांसाठी मोफत धर्मवीर फिल्म ही दाखवण्यात आली. तर त्याच्यात सर्व बायांनी म्हणजे जवळजवळ अडीचशे ते तीनशे महिलांनी लाभ घेतला आहे त्याचा आणि सगळ्या बघून खुश झाल्या आहेत. त्याचा आम्हाला महिला आघाडीच्या वतीनं म्हणजे महिला आघाडीला सगळ्यांना अभिमान वाटला की एवढ्या महिला घरकाम सोडून आज त्यांनी फिल्म बघायला वेळ दिला, याचा खूप अभिमान आहे.
कल्पनाताईंनी आज आज जो काही हा मोफत पिक्चर स्त्रियांसाठी ठेवलेला हा खरंच फार घेण्यासारखं आहे आणि सर्व स्त्रियांनी हा पिक्चर नक्की नक्की बघावं, त्यातनं फार शिकण्यासारखं आहे. जय महाराष्ट्र.
कल्पनाताईंनी जे नियोजन केलं महिलांना फिल्म दाखवण्याचं, तर याच्यातून महिला सर्व घरकाम सोडून सर्व हे सोडून ज्या आल्या, सर्वांनी मनोज म्हणजे व्यवस्थित घेतलं, त्यातून भरपूर काही शिकण्यासारखं आहे. ज्यांनी जे लक्षपूर्वक बघितलं त्याच्यातून नक्कीच ते तसं अनुकरण करतील बुवा असं.
कल्पनाताईंनी जो स्त्रियांना धर्मवीर नावाचा चित्रपट दाखवून जो आनंद दिला आहे आणि महिलाही आपल्या नेहमीच्या राडगाड्यातून येऊन त्यांनी त्याचा आनंद घेतला, याचा खूप आनंद आहे. आणि एवढ्या महिलांनी प्रतिसा प्रतिसाद दिला त्यांना, तो खूप मोठा आनंद आहे. माझी इच्छा आहे महिलांनी इथून पुढे असाच प्रतिसाद द्यावा. सर्व महिला यांनी जिजाऊ जय जिजाऊ ब्रिगेड संघटनेला साथ द्यावी, एवढंच बोल.
ओके, मी धोंडवीर नगरहून आलेले आहे. आपण जो पिक्चर आम्ही जो पिक्चर बघितला आनंद दिघे यांचा, खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे त्या पिक्चरमधून. तर कल्पनाताईंनी आम्हाला सर्वांना आमंत्रित केलं, याबद्दल त्यांचं आभार मानते मी.
अ, से आपण मी सिन्नरवरूनच आहे. अ, जिजाऊ ब्रिगेड मधूनच म्हणजे अ, त्या संस्थेमध्येच मी पण काम करते. आणि अ, आपण नुसतं राजका आज आज जो काही अ, आपण आता धर्मवीर अ, मुक्काम पोस्ट ठाणे हा जो आपण अ, चित्रपट पाहिला आहे, तर हा नुसतं राजकीयच याच्या अ, धोरणातून आपण बघावा असं नाहीये. तर त्यामागचा जो काही उद्देश आहे म्हणजे महिलांसाठी त्यांनी अ, बरंच काही अ, सामाजिक कार्य केलेलं आहे. आणि कुणीही राजकीय जरी करत असेल तर तो राजकीय नुसता राजकीयच संबंध न बघता माग मागे जे ते लोक जे सामाजिक कार्य जे करतात तर ते पहिलं त्यांनी बघायला हवं. आणि अ, ज्या आता महिला ज्या कामं क- ज्या काही महिला आघाडीच्या काही म- महिला कामं करतात तर त्यांना त्यांनी सपोर्ट करावा. सगळ्या सिन्नरच्या महिलांनी एकत्र येऊन आणि जिजाऊ ब्रिगेडमध्ये त्यांनी सामील व्हावं आणि आपला एक चांगला भक्कम असा अ, एक अ, संस्था ही आपण अ, निर्माण करावी आणि तयार करावी. अ, जय महाराष्ट्र.
आज कल्पनाताईंनी जो धर्मवीर पिक्चर दाखवला त्याच्याबद्दल मी त्यांची खूप खूप त्यांचे आभारी आहे.
माझं नाव अश्विनी भाकरे, जय जिजाऊ ब्रिगेडची सदस्य. आज आम्हाला कल्पना रेवगडे शिवसेना शहर संघटक यांनी पिक्चर बघण्यासाठी आमंत्रित केलं आणि पिक्चर खूप छान होता. सामाजिक काम करत होतो आम्ही छोटे छोटे आजपर्यंत, पण ऐंशी टक्के राज समाजकारण आणि वीस टक्के राजकारण कसं करायचं ह्याच्यातून एकदम क्लिअर झालं आमच्यासाठी. आणि महिलांनी बाहेर पडलंच पाहिजे आणि ज्या पडताय थोड्याफार त्यांनी त्याच पद्धतीनं त्यांना सहकार्य केलं पाहिजे. नमस्कार.
तर बघण्यासाठी एवढ्या सगळ्या महिला आल्या, सर्व माझ्या ह्या मैत्रिणींचं मला सहकार्य, माझ्या एकटीचं सहकार्य नाही आहे, माझ्या सर्व महिलांचं मला सहकार्य आहे. त्यामुळे एवढ्या तीनशे साडेतीनशे महिला जमल्या आहे. सर्वांची मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.